नमस्ते, मी Prajakta, Prajakta Reiki grand master चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मला एक सातत्याने प्रश्न येत होता की तुम्ही जेव्हा रेकी स्टार्टिंगला कॉल करता त्यावेळेला काय काय करायला हवं, म्हणजे कोणत्या स्टेप्स घ्यायला पाहिजेत, तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. ज्यांनी अट्युनमेंट्स घेतल्या आहेत त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. रेकीला आपल्याला बोलवायचं असतं. आपल्या घरामध्ये जेव्हा आपल्याला पाहुण्यांना बोलवायचं असतं तेव्हा आपण त्यांना इन्व्हिटेशन देतो. आपण इन्व्हिटेशन दिल्यानंतर जेव्हा पाहुणे येतात तेव्हा आपण त्यांना welcome करतो. अगदी हीच प्रोसिजर आपल्याला रेकीमध्ये सुद्धा करायची आहे. पण ज्यांनी अट्युनमेंट घेतली नाही आहे आणि जर का रेकी कॉल करायचा प्रयत्न केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. सगळ्यात प्रथम तुम्हाला सिम्बॉल्स आणि तुमची स्वतः रेकीसाठीची अट्युनमेंट व्हायलाच हवी, तरच तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. तर आपण आता रेकीच्या स्टेप्स बघूया, कसं आपण इन्व्होक करतो आहोत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते डिटेलमध्ये मी ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर माझी पोझिशन आता कशी असणार आहे ते नीट सगळ्यांनी बघा. मी सगळ्यात प्रथम गॅशो मेडिटेशनला बसणार आहे, म्हणजेच आपण हात जोडून बसायचं आहे. हात जोडताना आपला अंगठा जो आहे तो हृदयाला इथे लावायचा, हृदयाच्या अगदी म्हणजे आपल्या छातीच्या मध्यभागी लावायचा आणि डीप ब्रीदिंग करायचं. सगळ्यात प्रथम नेहमी श्वास सोडूनच प्रत्येक गोष्ट करायला घ्यायची. श्वास बाहेर सोडायचा, आता श्वास आत घ्यायचा. श्वास आत घेताना नेहमीच तुमच्या पोटामध्ये हवा भरली जात आहे, म्हणजे पोट तुमचं बाहेर आलं पाहिजे आणि श्वास सोडताना तुमचं पोट आत गेलं पाहिजे. तर श्वास आत घेताना तुम्हाला पोटामध्ये हवा भरायची आहे, म्हणून पोट थोडंसं बाहेर आलं पाहिजे आणि जेव्हा आपण श्वास सोडत आहोत तेव्हा पोट आतमध्ये खेचलं गेलं पाहिजे. मी डीप ब्रिदिंग करते आहे. श्वास घेतला, श्वास सोडला, श्वास घेतला, श्वास सोडला.
आता ही श्वासाची प्रक्रिया अगदी दोन ते तीन वेळा तुम्ही करू शकता. ह्याचं कारण असं आहे की तुम्हाला तुमचे व्हायब्रेशन्स थोडे रेज करायचे असतात, कारण तुम्ही हायर एनर्जीला इन्व्हाइट करत असता, त्यामुळे तुम्ही स्वतःचं व्हायब्रेशनसुद्धा रेज करणं गरजेचं आहे. म्हणून आपण एक छोटीशी ही ब्रीदिंग एक्सरसाइज घेतली. त्याच्यानंतर आता मी हा जो माझा अंगठा आहे तो मी माझ्या जिथे आपल्या थर्ड I चक्र आहे तिथे लावते. आणि तर माझी जी प्रेयर आहे मी ती तुम्हाला सांगते. तुम्ही तुमच्या अनुषंगाने तुमच्या धर्माप्रमाणे किंवा तुम्हाला जे इष्टगुरू आहेत त्यांच्याप्रमाणे तुम्ही त्यांचं नामस्मरण घेऊ शकता. मी सिद्धिविनायकचं नाव घेते. श्री सिद्धिविनायक प्रसन्न, श्री सत्यविनायक प्रसन्न. ओम चैतन्य शनेश्वराय नमः. ओम कालभैरवाय नमः. आई जीवदानी प्रसन्न. श्री स्वामी समर्थ. श्री साईनाथाय नमः. आता पुन्हा एकदा gassho position. I thank you to Mikao Usui sir, Hayashi sir, madam Takata. ही प्रार्थना मी तुम्हाला मराठीत करून दाखवणार आहे. मी या क्षणाला रेकी मेडिटेशनसाठी बसत आहे, तर माझे गुरुवर्य, माझे masters Mikao Usui sir, Hayashi sir, madam Takata, तुम्हाला मी या प्रक्रियेमध्ये welcome करत आहे, तुमचं मी स्वागत करत आहे. आता ज्या गुरूंकडून तुम्ही अट्युनमेंट घेतलीत त्यांचं नाव घ्या, त्यांचे धन्यवाद माना, गुरूंचं नाव घ्या आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला जर का रेकी स्पिरिट गाईड्स असतील तर स्पिरिट गाईड्सना कॉल करा. I welcome you my spirit guides. मी माझ्या रेकीच्या स्पिरिट्स गाईडना माझ्या या मेडिटेशनमध्ये मला मदत करण्यासाठी आमंत्रित करत आहे. मी माझ्या गार्डियन एंजल्सना, माझ्या डिवाइन एंजल्सना कॉल करत आहे. माझ्या समोर या आणि मला या मेडिटेशनसाठी असिस्ट करा. साधारण एवढंच बोलल्यानंतर तुमच्या हातामध्ये थोड्याशा झिणझिणत्या गोष्टी म्हणजे सेन्सेशन्स डेव्हलप होतात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रेकीला बोलवायचं आहे. तर रेकीला बोलवताना तुम्हाला म्हणायचं आहे, रेकी ऊर्जा हे युनिवर्समधील डिवाइन शक्ती, दिव्य शक्ती, दिव्य ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो. हे आसमंतातील दिव्य ऊर्जा, दिव्य शक्ती माझ्या हातामध्ये प्रवाहित हो आणि मला या रेकी मेडिटेशनमध्ये पूर्णपणे तू सहाय्य कर. माझ्या संपूर्ण शरीरामध्ये रेकी शक्ती तू प्रवाहित हो आणि जे जे काही अशुद्ध आहे, जे जे काही निगेटिव्ह थॉट्स आहेत ते माझे सगळे ग्राउंडिंग कर आणि मला स्वच्छ कर, मला निरोगी कर. यासाठी मी हे रेकी मेडिटेशन सुरू करत आहे. हे रेकी ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. मी तुझं स्वागत करत आहे, मी तुझं स्वागत करत आहे. आता तुम्हाला मास्टर्सने दिलेले जे काही सिम्बॉल्स असतील, तुमचा जर का फर्स्ट लेवल असेल, तुमच्याकडे चोकुरी असेल तर तुम्हाला तो हातावरती ड्रॉ करायची पद्धत मास्टर्सने सांगितली असणारच. ते कसं कॉल करायचं आहे ती फक्त हातावरती तुम्हाला पद्धत ड्रॉ करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही सिम्बॉल्स ड्रॉ करतात, first level, second level, third level, ज्याप्रमाणे तुमची लेवल आहे त्याप्रमाणे जेव्हा सिम्बॉल्स ड्रॉ करता तेव्हा तुम्हाला पहिल्या लेवलची असेल तर पॉवर सिम्बॉल तुम्हाला तुमच्यासमोर ड्रॉ करायचा आहे मोठ्यांदा, अगदी पामनी ड्रॉ करायचा आहे, कारण तुमचा पूर्ण ऑरा त्याच्यामध्ये कवर झाला पाहिजे. तुमचा साईड लेफ्ट राईट सगळीकडे तो सिम्बॉल ड्रॉ करायचा, तुमच्या मागून सिम्बॉल ड्रॉ करायचा आणि ॲक्टिव्ह करायचा. ॲक्टिव्ह करायचा म्हणजेच त्याला सांगायचं आहे त्यावेळेला ॲक्टिव्ह हो, ॲक्टिव्ह हो, ॲक्टिव्ह हो. आणि हा सगळा भाग तुमच्या हातामध्ये एनर्जी फ्लो होतच असते, त्यामुळे त्या एनर्जीला सांगायचं की जिथे मी मेडिटेशनला बसली आहे तिथे फक्त आणि फक्त डिवाइन एनर्जीज फ्लो होऊन देत. या डिवाइन एनर्जीज माझ्या घराच्या सर्व खुशी आणि सर्वांना स्वास्थ्य मिळण्यासाठी आहेत, हे असं तुम्हाला प्रेझेंटमध्ये सांगायचं आहे. आणि शिवाय तुम्ही जेव्हा स्वतःसुद्धा रेकी हातात कॉल करत आहात त्या क्षणाला तुमचं जर का काही वेगळं इंटेन्शन आहे, जे इंटेन्शन तुम्ही पहिल्या एकवीस दिवसाच्या मेडिटेशनसाठी वापरणार आहात ते इंटेन्शन सेट करा. जेव्हा रेकी तुम्ही कॉल करता तेव्हा रेकीला सांगा, समजा मी इंटेन्शन घेऊन बसले की मला माझं शंपू संपूर्ण शरीर हे शुद्ध करायचं आहे, मला निरोगी राहायचं आहे, तर मी रेकीला सांगणार की हे रेकी ऊर्जा या एकवीस दिवसाच्या पहिल्या लेवलच्या मेडिटेशनसाठी मला आतून पूर्णपणे शुद्ध कर आणि मला निरोगी कर, निरोगी कर, निरोगी कर. हे रेकी ऊर्जा तुझ्या ऊर्जेच्या शक्तीने मी संपूर्णतः आतून निरोगी होत आहे. आणि असं बोलून आता तुम्हाला ज्या पोझिशन्स रेकीसाठी दिलेल्या आहेत, ज्या पी डी एफमध्ये आपण सांगतोच आणि शिवाय आपले व्हिडिओ लेक्चर्स त्याच्यासाठी खास होतात, त्यामध्ये तुम्हाला त्या त्या पोझिशन्सवरती तुमचा हा चार्जिंग होत असलेला हात ठेवायचा आहे. आता हात ठेवताना सुद्धा एक महत्त्वाचं आहे, ते म्हणजे असे कप्स करायचे आहेत, हात फ्लॅट ठेवायचा नाही आहे. कारण आता सुद्धा हा व्हिडिओ चालू आहे तर माझा रेकीचा फ्लो चालू आहे ॲक्च्युली. तर जेव्हा तुम्ही हात फ्लॅट करून कोणत्याही सरफेसवर ठेवतात, समजा मला माझ्या गालावर हात ठेवायचा, मी पूर्ण हात कवर जर का केला तर रेकी फ्लो व्हायला जागा नाही होणार. त्यामुळे तुम्हाला you have to keep your hands in the cup position. हे असं कप पोझिशनच ठेवायचं आहे. जर का समजा तुम्ही इकडे घेत आहात हिलिंग तुमची, तर तुम्हाला इथे कप्स करायचे आहेत. आपण अट्युनमेंट देताना एक फार सुंदर प्रक्रिया ज्या केलेल्या आहेत त्यामुळे तुम्हाला तुमच्या फिंगर्समध्ये पण खूपसे सेन्सेशन्स जाणवतील. आणि ॲक्च्युली जेव्हा तुम्ही फिंगर्स नुसते अप्लाय करतात तरीही तुम्हाला रेकीचा फ्लो कळेल. आणि आता समजा मी ही एक पोझिशन पहिली घेतली तर मी समजा सेकंड थर्ड नंतर तुम्ही एंजल थेरपी केली असाल तर तुम्हाला एंजल्सना कसं बोलवायचं तेही माहिती आहे. त्याच्यामध्ये त्या क्षणालाच एंजल्सना जॉईन करायचं तुम्ही. आणि आता समजा फर्स्ट लेवलचे साधक आहात तर तुम्हाला हा असा हात ठेवायचा आहे तुमच्या मस्तकावरती, तुमच्या टाळूच्या थोडासा भाग सोडून असा हा भाग हात ठेवायचा आहे सहस्रार चक्रावरती. आणि समजा आता प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगायचं आहे की हे रेकी ऊर्जा माझ्या सहस्रार चक्रामधून तू प्रवाहित होत आहेस, रेकी ऊर्जा माझ्या सहस्रार चक्रातून तू प्रवाहित होत आहेस. तुम्हाला मास्टर्सने सिम्बॉल दिला असेल तर त्या क्षणाला इकडे जर का तुम्ही सिम्बॉल घातलात, म्हणजे आता मी समजा इकडे सिम्बॉल घालत आहे माझा आणि मी त्याला प्रेस करत आहे. प्रेस करताना सुद्धा तुम्हाला फील करायचं आहे, कारण ह्या सिम्बॉलमध्ये एवढी पॉवर आहे की तुम्हाला जे जडत्व येतं ना ते तुम्हाला कळेल की जेव्हा तुम्ही हात ढकलता तेव्हा तुमच्या हाताला सेन्सेशन कळेल की तुम्ही काहीतरी खरंच ॲक्च्युली तुमच्या ब्रेनमध्ये काही जे काहीतरी इन्सर्ट करत आहात. त्यामुळे तो सिम्बॉल जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा तुम्हाला हात असा लाईटली प्रेस करायचा आहे आणि मग तुम्हाला पुन्हा ॲक्टिवेशन द्यायचं आहे त्याचं. आणि ॲक्टिवेशन दिल्यानंतर तुम्ही हा हात असा ठेवून जी रेकीचा फ्लो सुरू आहे तो ह्या सिम्बॉल्समुळे काय होतो की अजून तुम्हाला त्या गोष्टीची पॉवर मिळते आणि जे अफर्मेशन घेऊन तुम्ही बसला आहात त्यासाठी रेकी छान फ्लो होते. मग पुन्हा पाहिजे तर तुम्ही रेकीला सांगू शकता की हे रेकी ऊर्जा, माझं संपूर्ण शरीर तू आतून निरोगी करत आहेस, माझ्या या भागातील, आता प्रत्येक शरीरातला जो भाग आहे त्याचं नाव कधी कधी तुम्हाला नाही आठवलं, कळलं नाही पटकन, कारण मागे पुढे खूपशा पोझिशन्स असतात त्या एकवीस दिवसामध्ये. तेव्हा तुम्ही माझ्या ह्या अवयवातील किंवा ह्या शरीराच्या भागातील जी जी काही अशुद्धता आहे, जे काही टॉक्सिन आहे ते सगळं तू बाहेर टाकून देत आहेस आणि मी आतून अतिशय निर्मळ शुद्ध होत आहे. रेकी ऊर्जा तू मला शुद्ध करत आहेस, मला बॅलन्स करत आहेस, मला तू बॅलन्स करत आहेस. रेकी ऊर्जा, you are removing all toxic from my Sahasrara chakra, from my crown chakra. Reiki ऊर्जा, you are balancing my Sahasrara chakra, you are balancing my Sahasrara chakra. हे जेव्हा तुम्ही अफर्मेशन देणार तेव्हा तुम्हाला जो ॲप दिला आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला तीन मिनिटासाठी हे सेटअप करायचं आहे आणि तीन मिनिटानंतरच तुम्हाला तुमची पोझिशन चेंज करायची आहे, जी आपण व्हिडिओ लेक्चरमध्ये इन डिटेल पाहिली आहेच. परंतु तरीही तुम्हाला नंतर कधी कधी विसरायला होतं, म्हणून हा खास व्हिडिओ करत आहे की कॉलिंगच्या वेळेला तुम्हाला काय करायला लागणार आहे. यामध्ये आता आपण कॉलिंग शिकलो, आपण एक पार्ट बघितला आणि शिवाय आपण आपल्या साईडचा ऑरा आणि तुमची जागा ही कशी क्लीन केली तेही बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुमच्या पोझिशन्स कव्हर होतात त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला प्रोटेक्शन घ्यायचं आहे. प्रोटेक्शन घेताना तुम्हाला पूर्णपणे स्वतःच्या बाजूनी गोल घेरा करून पुन्हा सिम्बॉल आपल्या ही जी पाच बोटं होतात त्या सिम्बॉल तिथे टाकायचा आहे आणि तुम्हाला क्लॅप करून तीनदा तुम्हाला सील करायचं आहे स्वतःला. म्हणजे कोणताही व्हायरस असो, कोणतंही इन्फेक्शन असो किंवा काहीही तुम्ही बाहेर जाता येता तुम्हाला त्रास होणार असतील तर ते त्रास तुम्हाला होणार नाहीत. परंतु नंतर एक मोठी खबरदारी घ्यायची असते, ती म्हणजे जसं तुम्ही रेकी कॉल करता त्याचप्रमाणे तुम्हाला रेकीला रेकीचा फ्लो थांबवायला सुद्धा लागतो. कारण रेकीचा फ्लो जर का चालू असेल आणि तुम्ही तो कट करायला विसरला तर ज्या ज्या काही वेगळ्या एनर्जीज असतील त्या फार चांगल्या एनर्जीजकडे अट्रॅक्ट होतात आणि जर का तुमची पॉझिटिव्हिटी तेवढी हायर नसेल तर तुम्ही निगेटिव्हिटीचे शिकार होऊ शकता. त्यामुळे फक्त एवढीच काळजी घ्यायची की तुमची प्रोसिजर झाली आणि कुठेही तुम्ही रेकी कॉल केली तर फक्त थोड्या वेळानंतर तुम्हाला रेकीसाठी कट बोलायचं आहे. आता हे कट बोलताना तुम्हाला कैचीसारखा तुमची बोटं ही तीनदा तुमच्या नाभीपासून फिरवायची आहेत, कट कट कट. आणि पुन्हा जी आपण प्रेयर स्टार्टिंगला केली होती तशीच क्लोजिंग प्रेयर ही सुद्धा गरजेची असते. आता क्लोजिंग प्रेयरमध्ये सुद्धा तुम्ही स्टार्टिंगला जसं तुमच्या भगवंताला देवाला सांगितलं तसंच सांगायचं आहे की हे सिद्धिविनायका सत्यविनायका मी तुझे खूप खूप मनापासून आभारी आहे. जे तुम्हाला देवांची नावं घ्यायची आहेत ती घ्या.
आणि छानपैकी त्या देवाला धन्यवाद म्हणा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला नंतर पुन्हा एकदा मिकाओ उसुई सर तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद आहेत, हयाशी सर आणि मॅडम तकाता तुमचेसुद्धा मी खूप खूप धन्यवाद मानत आहे. किंवा तुम्ही असंही बोलू शकता की I thank you to Mister Mikao Usui sir, Hayashi sir, madam Takata. I thank you to my Reiki guru, तुमचे जे रेकी गुरु आहेत त्यांचं नाव घ्या. I thank you to my Reiki spirit guide, I thank you to my angels. आणि जर का तुम्ही पंचमहाभूतांचं इथे नाव घेतलं, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, तर सोन्याहून पिवळंच राहील, कारण तुमची प्रकृती ही स्वतःसुद्धा या पाच गोष्टींनी, फाईव्ह एलिमेंट्सनीच बनली आहे. त्यामुळे जर का तिथेसुद्धा तुमचं ग्रॅटिट्यूडची भावना असेल तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळतील. आणि अशी ही प्रक्रिया तुम्हाला कंटिन्युअस एकवीस दिवस करायची असते विदाऊट फेलियर. जर का एक दिवस जरी चुकला तर पुन्हा तुम्हाला एकवीस दिवस काउंट करायला लागतील. त्यामुळे फक्त एकवीस दिवसाची प्रोसिजर रेकीमध्ये फार महत्त्वाची आहे, ती फॉलो करा आणि खूपशा जीवनातल्या ज्या गोष्टी तुम्हाला अचीव करायच्या असतील त्या अचीव तुम्ही करू शकता. आत्ताच्या काळामध्ये स्वास्थ्य गरजेचं आहे, त्यामुळे स्वतःचं आतून प्युरिफिकेशन करा रेकीला कॉल करून. आणि साधारणतः स्वतःसाठी तुम्ही रेकीची फक्त एक लेवल जरी शिकलात तरी खूप मोठी गोष्ट असेल, कारण खूप आपण बघतो आजकाल घरातली मोठी मंडळी ही सकाळी नाश्त्याच्या टेबलवरती असे डब्याचे डबे औषधांचे घेऊन बसतात. म्हणजे ते औषधं जास्त खातात की सकाळचा नाश्ता जास्त खातात हे सुद्धा आपण बघण्याची गोष्ट आहे. त्यामुळे अशी औषधं कोणतीही तुम्हाला लागू नये यासाठी तुम्हाला आतून प्युरिफिकेशन करण्याची गरज असते, जी रेकी तुम्हाला करून देते. त्यामुळे अशी रेकीची प्रॅक्टिस नेहमी करा आणि स्वतःशी कनेक्ट राहा. Thank you.